वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वाक्षरी अभियान. मंठा रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या पायथ्याशी अभियान. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीन गडबडी करून महायुती सरकार सत्तेत आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे विधानसभा परतूर उमेदवार श्री रामप्रसाद थोरात यांनी मंठा येथे स्वाक्षरी अभियानाप्रसंगी ते बोलत होते. स्वाक्षरी अभियानाप्रसंगी बोलताना थोरात म्हणाले की, महायुतीच्या बाजूने कुठल्याही प्रकारचे वातावरण नसताना शंकास्पद परिस्थिती निर्माण झाली आहे. अमेरिकासारख्या प्रगतशील राष्ट्रात बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जातात, तर आपले विकासशील महाराष्ट्रात ईव्हीएमची गरज कशाला, असे स्वाक्षरी अभियानाप्रसंगी बोलताना थोरात म्हणाले.
निवडणुकीमध्ये पारदर्शित्व आणण्यासाठी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे आणि त्यासाठी जनजागरण म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी राबवत आहोत. धन्यवाद. ओके.